श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रतवैकल्य केले जातात. त्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवार हा खूप प्रभावी मानला जातो. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा अत्यंत प्रभावी असतो. भगवान विष्णू स्वतः भगवद्गीतेमध्ये आपल्याला सांगतात की महिन्यांमध्ये मी स्वतः एक मार्गशीर्ष महिना आहे आणि वृक्षांमध्ये मी स्वतः एक पिंपळ वृक्ष आहे. आपल्या जीवनातील ज्या काही सर्व समस्या आहेत, संकट आहेत, दुःख आहे, तर ते दूर करण्यासाठी माता लक्ष्मीने साक्षात आपल्या घरामध्ये प्रवेश करावा, आपल्या जीवनाचा भाग्योदय व्हावा, यासाठी आपल्याला मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी एकदा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कितीही कठीणातील कठीण आपली इच्छा असेल तर ती पूर्ण होईल आणि जीवनातील सर्व समस्या दूर होईल. माता लक्ष्मी साक्षात आपल्याला दर्शन देतील असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकतात. मार्गशीर्ष महिन्याची जी सुरुवात आहे तर ती 2 डिसेंबरला झालेली होती आणि मार्गशीर्ष महिन्याची समाप्ती ही आता 31 डिसेंबरला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार होते, त्यातले 2 गुरुवारचं व्रत हे झालेलं आहे आणि आता फक्त उरलेले आहेत ते 2 गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जितके सेवा, उपाय आणि त्याचबरोबर जितके कष्ट कराल तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला अनेक पटीने जास्त मिळत असतं. आपल्याला माहीत आहे की ज्या वेळेस सकाळची जी वेळ असते तर ती ब्रह्ममुहूर्त असतो. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व आपल्याला सांगण्यात आलेले आहे. धर्मग्रंथ, वेद पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करून अत्यंत लाभदायक आपल्याला असे सांगितलेले आहे. ब्रह्ममुहूर्त हा सूर्योदयाच्या अंदाजे 1 तास 35 मिनिट अगोदर असतो. या काळ ऋतूनुसार देखील बदलत असतो. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळत असते. तुमच्या संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळते. त्यामुळे ब्रह्ममुहूर्त हा खूप प्रभावी असा मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला सकाळी उठल्याबरोबर हे जे 2 शब्द आहेत तर ते बोलायचे आहे आणि आपल्या जीवनातील ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या संपवायच्या आहे. माता लक्ष्मीला आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका.
या काळात लोक उठून देवांची पूजा करतात, आध्यात्मिक कामे करतात, तसेच व्यायाम करतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा त्रास. ब्रह्ममुहूर्ताचा काळ सूर्योदयापासून बदलतो. ब्रह्ममुहूर्त हा रात्रीचा शेवटचा एक तास मानला जातो, म्हणजे रात्र संपते आणि सकाळ सुरू होते. पहाटे 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. लोकांना या काळात पूजा करण्याचा आणि सकारात्मक ऊर्जांचा बदल करून घेण्यासाठी हा खूप प्रभावी काळ मानला जातो. या काळात केलेले कार्य यशस्वी होते असे आपल्याला सांगण्यात येते. ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तामध्ये शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद असते. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे या काळामध्ये तुम्ही जे प्रभावी उपाय कराल, ज्या सेवा कराल तर ते खूप आपल्यासाठी अनन्यसाधारण महत्त्वाचे असे मानले जातात. तर या ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी किंवा मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्हाला हे दोन शब्द उठल्याबरोबर आपल्याला बोलायचे आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील. आपल्या मनामध्ये खूप इच्छा असतात पण त्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं जे चीज आहे तर ते होत नाही. कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये जे काही आपण बोलू तर ते ब्रह्मांड जे आहे तर ते युनिव्हर्स जे आहे तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतं आणि ती आपली इच्छा जी आहे तर ती 100% पूर्ण होत असते. इतका हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आपल्या जीवन बदलण्यासाठी नक्कीच करून बघायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्त मी तुम्हाला सांगितलेला आहे 4:30 ते 5:30चा जो कालावधी असतो याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. या कालावधीमध्ये ज्या दैवी शक्ती असतात तर त्या भ्रमण करत असतात आणि त्यावेळेस जे देवी देवता असतात तर ते पृथ्वी तलावरती येऊन भ्रमण करत असतात. त्यामुळे आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असतात. त्यामुळे आपल्याला ब्रह्ममुहूर्तात हा उपाय करायचा आहे. आता बघा, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर मग तुम्ही ज्या टायमिंगमध्ये उठत असाल तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. पण सकाळी 7 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे हे लक्षात ठेवा. तुम्ही 7 नंतर उठणार 8ला किंवा 9ला तर त्याचा कोणताही फायदा आपल्याला होणार नाही, कारण 7पर्यंत जर तुम्ही उठून हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. पण जर ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला उठणं शक्य झालं तर अतिशय त्याचे अजून चांगले फायदे आपल्याला होतील. तर काय करायचं आहे, तुम्हाला उठल्याबरोबर आपल्याला सर्वात प्रथम मांडी घालून बसायचं आहे. जागेवरतीच बसायचं, जमिनीवरती पाय वगैरे जर तुम्ही कॉटवर झोपत असाल तर जमिनीवरती पाय टेकवायचे नाही. जागेवरती मांडी घालून आपल्याला पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आपले दोन्ही जे आहेत तर ते आपल्याला एकमेकांवरती घासायचे आहे. त्यानंतर ते दोन्ही हात आपल्याला आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचे आहे. डोळे बंद करायचे आहेत, हात जोडायचे आहे आणि परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. जे कोणते तुमचे गुरु असेल किंवा लक्ष्मी नारायणाचं स्मरण करायचं आहे, भगवान शिवशंकरांचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग तुम्ही असं म्हणू शकतात की माझ्याकडे आज खूप पैसा आलेला आहे, माझी नोकरीच्या संबंधीची जी काही माझी इच्छा आहे तर ती पूर्ण झालेली आहे, मी कर्जातून मुक्त झालेलो आहे. अशा ज्या काही तुमच्या अनेक इच्छा असेल तर त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो एक श्लोक आहे तर तो म्हणायचा आहे. श्लोक अशा पद्धतीने: कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुल्ये तू गोविंद प्रभाते करदर्शन. म्हणजेच काय तर माझ्या हातांमध्ये लक्ष्मी, सरस्वती आणि श्रीकृष्ण साक्षात विराजमान आहे आणि त्यामुळे माझा आजचा जो दिवस आहे तर तो खूप चांगला जाणार आहे. सर्वात प्रथम मी लक्ष्मी, सरस्वती आणि कृष्णाचं दर्शन करत आहे आणि त्याच्यामुळे माझ्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या संपूर्णपणे पूर्ण होणार आहे. तर असा हा अर्थ या श्लोकाचा आहे. तर हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या हातांचं दर्शन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला रोज जर जमलं तर अतिशय उत्तम. बघा, रोज ज्यावेळेस या गोष्टी आपण करतो ना तर त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्यामुळे रोज जर जमत असेल तर नक्की तुम्ही हा उपाय आहे तर तो रोज करा, अजून त्याचे चांगले फायदे होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.